नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी सुरू केलेल्या उपोषणाला यश मिळाले आहे. मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. जरांगे यांच्या मागणीनुसार राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच सातारा संस्थानचे गॅजेटियर लागू होणार आहे. त्यामुळे आता लवकरच मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्यास सुरू होणार आहे. सरकारच्या या निर्णयावर OBC नेते लक्ष्मण हाके यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या सरकारच्या निर्णयावर बोलताना लक्ष्मण हाके म्हणाले की हा GR संविधान विरोधी आहे. OBC समाजाचं आरक्षण संपवणारा निर्णय आहे. कोर्टात कंटेम्प्ट करण्याचे काम केलेले आहे. मुळात शिंदे समितीचा अहवाल पक्षपाती करणारा आहे. तटस्थ राहून निर्णय घ्यायला हवा होता. या निर्णयामुळे OBC आरक्षणात संपुष्टात आलेलं आहे. सरकार हतबल होतं. हतबलते पुढे OBC आरक्षणाच्या नरडीचा घोट घेण्याचं काम सरकारने केलं आहे. एवढंच नाही तर पुढे बोलताना लक्ष्मण हाके म्हणाले की या GR ला स्टे लावणं आम्ही न्यायालयीन या GR ला स्टे लावणं गरजेचं आहे. आम्ही न्यायालयीन आणि रस्त्यावरची लढाई लढणार आहोत. OBC मध्ये 300-400 जाती आहेत. तुम्ही एकत्र येत नाहीत मान्य आहे. ही लढाई लढत असताना आम्ही वार झेलतोय, दगड पडतायत, आम्हाला खलनायक ठरवलं जातंय. आपण आता 200-300 वर्षे मागे नाही. बलुते आणि अलुते यांनी त्यांची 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 कामं करा. मेंढपाळांनी मेंढ्या राखा, वंजारी बांधवांनी ऊस तोडायला जा, बंजारा बांधवांनी तांडाच्या बाहेर येऊ नका. आपण परत गुलामीत जाणार आहोत, असं यावेळी लक्ष्मण हाके म्हणाले. एवढंच नाही तर कुठला तरी चौथी पास माणूस येतो, शासनाच्या बोकांडी बसतो. शासन हतबल होऊन असा निर्णय घेत आहे. लक्ष्मण हाके असंही यावेळी म्हणाले. लक्ष्मण हाके यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.